VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
दिलदार मनाचा वाढीव तुमचा, दिलदार मनाचा रुबाबदार, वाढीव तुमचा ह्यो कारभार, तुमचा वेगळाच असतोय तामझाम. सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही करताय मार्केट जाम.
बाहेर जाय. अरे पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बैस साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली बैस, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. हा, यांना दुसरी भाषा कळतच नाही. फक्त नाटक करणारे काही लोक मला दिसतात. ते जे हे जे करू लागले नाटक, हे मला पूर्ण दिसतोय. कुठून आलेले, कोणी पाठवलेले, कशासाठी पाठवलेले आहे, यांचा जरा समाचार तुम्ही जरा लॉकअप मध्ये घेतला तर दोन मिनिटात सरळ होतील. मला माहित आहे, माझा तालुका आहे, माझा मतदारसंघ आहे, परंतु नौटंकी लोक जे आहेत ते फक्त नाटक करतात. त्यांना कुत्र्यासारख्या मारा. जे गद्दार असल, जे प्रोग्राम मध्ये फक्त धिंगाणा घालण्यासाठी येणार आहे. खाली बसा, अरे खाली बसा. हे पुढचे मारा त्यांना दोन चार आणि घ्या लॉकअप मध्ये पाठीमागा. दोन मिनिटात सरळ होतात. हे तुम्ही बसा, हे बी बसवा, हे नाही काढा. यांना एक चांगलं टोला द्या, दोन मिनिटात सरळ होतात. मला माहित आहे माझ्या मतदारसंघ आहे, परंतु काही शिकवलेले पोपटे आले असल तर त्या कंबळ मोडल्याशिवाय राहणार नाही आमचे लोक.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.